ते पन्नी उचलायला गेलता वर्कर, तर त्याला तेव्हा
हा, त्याचं लक्ष माझ्याकडे
वरती
दिसतंय मला इथे.
व्हिडिओ काढ.
तर मित्रांनो, मी आली एका कन्स्ट्रक्शन साईडवर. इथे कामगार काम करत असताना ज्यावेळेस त्याने हा कागद उचलला त्यावेळेस त्याला इथे साप दिसून आला. तर घोणस साप आहे विषारी, त्याला आपण व्यवस्थित रेस्क्यू करून घेऊयात. मी सांगितल्यानंतर कागद ओढताला, तसं नका ओढू, कारण ती याच्या खाली पळाली ना तर पकडता नाही येणार. ओढ आता कागद. थोडस नॉर्मल तिला हे केलंय मित्रांनो, कारण ती पळून गेली ना मलाही नाही पकडता येणार. हे खूप जड आहे बाजूला. एक गज देता का तुकडा बाहेर का दुसरा गजाचा तुकडा?
एक तरी एका तुकडा दे रे, बारका तरी दे.
हा,
ए, एक बेंच
आता नाही गरज. नाही, तो सापच तसा असतो जाडसर. खाल्ले का का? हा, खाल्ले खाल्ले.
खाल्लेला त्यामुळे सांगतो.
तुमच्या साईडवरची घोणस खाल्ली असेल एखादी.
वो क्या गाँव में बैठने वाली चीज है क्या बना के?
थोडं सांभाळूनच काम करा. घोणस सीझन चालू आहे ना घोणसचा. कोण होतं ते कागद ओढलेलं? कोण होतं? लक्ष बारीक होतं तिकडे,
हम्म?
लक्ष बारीक होतं म्हटलं. या अशा रूपामध्ये दगडामध्ये दिसत नाही घोणस.
हा, वर्कर होता तेव्हा, स्टार्टिंगला वर्कर होता.
अच्छा, स्टार्टिंगला वर्कर होता का?
हो.
कारण ह्याच्यामध्ये दिसत नाही घोणस लपलेला असेल तरी.
दिसत नाही कलर नाही.
हा, नाही, कन्स्ट्रक्शन आहे म्हणल्यावर काम लय व्यवस्थित.